हिट अँड रन प्रकरणातील प्रस्तावित कायद्याअंतर्गत ट्रक आणि टँकर चालकांमध्ये प्रचंड नाराजी असून उद्यापासून त्यांनी संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. या संपात इंधनाची वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांचा देखील समावेश असणार आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेलचा तुटवडा भासण्याची शक्यता आहे. बऱ्याच शहरांमध्ये पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. संध्याकाळपासूनच पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी वाहन चालकांनी पेट्रोल पंपांवर गर्दी केली आहे. ठाणे, नवी मुंबई, संभाजीनगर, नागपुरातली ही दृश्य आहेत. राज्यभरात इंधन तुटवड्याचं संकट पाहता नागरिकांनी इंधन भरून घेण्यासाठी ही गर्दी केलेली आहे. बुलढाणा आणि अहमदनगरमध्ये देखील आपण दृश्य पाहतो. राज्याच्या विविध भागामध्ये आता नागरिकांनी पेट्रोल पंप गाठत इंधन भरून घ्यायला सुरुवात केली आहे. बुलढाणा आणि अहमदनगरमधल्या पेट्रोल पंपांवर झालेली ही गर्दी आपण पाहतोय. छत्रपती संभाजीनगरातली ही दृश्य आहेत. संभाजीनगरात देखील आपण पाहतोय चालकांनी संपावर जाण्याचा इशारा देताच आता नागरिकांनी पेट्रोल भरून घेण्यास गर्दी करायला सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरातली ही दृश्य आहेत. त्यामुळं अनेक पेट्रोल पंपांवर आता लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र आपण पाहतोय. राज्यभरामध्ये आपण पाहतोय इंधन तुटवडा भासण्याची शक्यता आहे. ठाणे, नवी मुंबई, संभाजीनगर, नागपुरातली ही दृश्य आपण पाहतोय. ट्रक चालकांनी आपण पाहतोय ठाणे, नवी मुंबई आणि संभाजीनगर तसंच नागपुरातली ही दृश्य आहे.
बाजारवाले आम्ही रोज बाजार करतो, पण अचानक आज समजलं का पेट्रोल डिझेल नाही भेटणार, म्हणून आम्हाला यावं लागलं, कारण त्याशिवाय आमच्या गाड्या चालणार नाही, आमचा धंदा होणार नाही.
मी आता सध्या 4 पेट्रोल पंप फिरून आलो. त्याच्यानंतर आता इथं 1-1.5 तास झाला उभा आहे लाईनमध्ये. अजून गाडी एक 10-15 फूट सुद्धा पुढे गेली नाही, हलली नाही एका जागेवरून.
कालपासून डेपोमध्ये ट्रान्सपोर्टवाल्यांचा संप असल्यामुळं डेपोतून माल सप्लाय होत नाही, म्हणजे टँकर येत नाही. त्याच्यामुळं लोकांना अशी अफवा पसरली की 2-3 दिवस पंप बंद राहणार. त्याच्यामुळे दुपारपासून लोक मोठ्या प्रमाणावर पेट्रोल डिझेल खरेदी करण्यासाठी येत आहे, त्याच्यामुळं गर्दी वाढली जास्त. गव्हर्नमेंटनी याच्यावर जर काही तोडगा काढला तर संप जर लवकर मिटला तर माल सप्लाय वेळेत जर चालू झाला तर हा प्रश्न लवकरच मिटेल.
दरम्यान ट्रक चालक संपावर का गेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. केंद्र सरकारच्या प्रस्तावित हिट अँड रन या कायद्याला ट्रक चालकांचा विरोध आहे. रस्ते अपघातामध्ये अपघातग्रस्तास मदत न केल्यास 10 वर्षांच्या शिक्षेची तरतूद आहे. 10 वर्षांच्या शिक्षेसह 7 लाखांच्या दंडाची देखील तरतूद आहे.
दरम्यान उद्या पुण्यात पेट्रोल पंप बंद राहणार नाहीयेत. पुणे पेट्रोल डिझेल असोसिएशन उद्याच्या राज्यव्यापी संपात सहभागी होणार नाही. पुणे शहरासह पुणे जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंप सुरळीत चालू राहणार आहेत. पेट्रोल डिझेल असोसिएशनच्या बैठकीत एकत्रितरित्या हा निर्णय घेण्यात आला आहे.
ना पेट्रोल पंप उद्यापासून किंवा आजपासून बंद राहणार आहेत. ऑइल कंपनी आणि असोसिएशन ह्याची पूर्ण कोशिश राहणार की तुम्हाला पेट्रोल डिझेल सुरळीत भेटावे. कृपया करून अफवांवर आपण विश्वास न ठेवता गर्दी करू नये, हीच आमची विनंती.